मूळ मुद्दा असा आहे की जेव्हा त्या साधूंवर हल्ला झाला सुद्धा त्या, त्या गावामध्ये मुलं पळवली जातात अशा भयापोटी गाव जागरूक होतं त्यांना म्हटलं हे वेश पालटून आलेत म्हणून त्यांना मारलं हिंदू म्हणून मारलं गेलं नाही पण तेव्हा देशाच्या पंतप्रधानांपासून सगळ्यांनी म्हणजे अतिशय उद्धवजींना ज्या पद्धतीनं आणि त्या सरकारला टार्गेट केलं होतं त्याचा निषेध करावा तितका थोडा आहे आता त्यांनी पहिल्यांदा उद्धवजींची माफी मागितली पाहिजे खरं तर तुम्ही त्यांना हिंदुत्वाच्या नावाखाली भरडत होता आणि ज्यावर आरोप केले हे सगळे त्यात ते, ते चौधरी ते पहिले आरोपी नंबर एक त्यांना कोणाला मारलं साधू संतांना मारलं म्हणजे कोणाला मारलं हिंदूंना मारलं हिंदूंच्या संतांना मारलं त्या माणसाला काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला जात होता रडवर्ड झाली म्हणून थांबला खुल्याम प्रवेश दिला जात होता ना मग तुमचं हिंदुत्व कुठं गेलं हिंदूंची पण माफी बघा की तुम्ही खोटं बोललात म्हणून नाहीतर त्या किशोर चौधरीची माफी व्हा की तुझ्यावर आम्ही खोटा आरोप केला म्हणून तुम्ही म्हणून भारतातील जनतेला खास करून महाराष्ट्र जनतेला यांचं ढोंगी हिंदुत्व कसं आहे आजचा सामनाचा अग्रलेख वाचा मग कळेल आपोआप कसं आहे ते काल आपण पाहिलं असेल कॅबिनेट बैठकीच्या वेळी जो काही प्रकार झाला शिवसेनेचे मंत्री मंत्रालयात असून देखील कॅबिनेटला गेले नाही त्याच्यानंतर ते म्हणजे पक्ष प्रवेशावरून महायुती मधल्या पक्षांमध्येच कुठे ना कुठे दुपळी आहे असं वाटतं डोंग्यांची सोंग आहे ती हे सुरुवात झाली आत्ता अजून पुढं खूप व्हायचं आहे कळलं का त्यानं मुख्यमंत्र्यांनी पण झाडलं असं कळलंय म्हणून पहिली गोष्ट लक्षात घ्या जे पेरलं ते उगवतं तुम्ही सुरा खुपसलात ना तुमचे पाटील सुरा खुपसला जाणार लक्षात घ्या फक्त काळ त्याचं उत्तर एवढं लक्षात ठेवा चौधरी रवींद्र चव्हाण स्थगिती नाही दिली ते तर पुढे अर्थ घेतात सध्या त्यांनी दुकान उघडलंय अध्यक्ष झाल्याबरोबर जा कुठेही घुसा बेकायदेशीर स्थाप काही करा युनियन काढा काय पण सगळं बेकायदेशीर कृत्य चालू आहे अगदी आर एल सी सारखी माणसं सुद्धा त्या कृत्याला समर्थन देत आहेत हे आम्ही इथं पाहिलं एअरपोर्टवर काल जन्माला आणि बरोबर करार केला जातो त्याची मेजॉरिटी पाहिली जात नाही त्यांना कुणी मान्यता पाहिली जात नाही हे सगळं जे सुरू आहे ना म्हणजे शेतकरी आणि कामगार दोघांची वाटोळं करण्याचं काम देशाचं सरकार करतं एवढं लक्षात घेतलं पाहिजे आपण कोण म्हणतं मग तेच बनवलं मी आता मग काशीनाथ चौधरींची माफी बघा त्याला खूप होतं ना हिंदूंचा काशीनाथ चौधरी मग त्या काशीनाथ चौधरीला हिंदूंचा पुण्य करता असं पण तुम्ही सांगून टाकता हे तुम्ही आदरणीय करण्यासाठीच केलं तर आदरणीय कोविडच्या काळामध्ये उभ्या महाराष्ट्रातील जनतेला जात धर्म पंत काही न पाहता त्यांना त्यांना जिवंत ठेवलं जागवलं त्यांच्या मागे जा उभे राहिले ताटपणाने त्यांची सेवा केली ते राहिलं दूर कुठं काही मिळालं का असं काही भ्रम निर्माण करायचा खोट्यात प्रचार करणाऱ्या इतक्या माहेर आहेत की विचारू नका त्यात तुमचाही वापर केला जातो ही लक्षात ठेव नॅरेटिव्ह कशाचा आता कळून चुकलं ना नॅरेटिव्ह सेट करायला नको लागत त्याला करावं लागतो नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह खरं आहे ते सत्याला नॅरेटिव्ह करायची गरज नाही सत्य हे समोर ते सूर्यप्रकाशासारखं आहे आता तरी शाणेमा एवढंच सांगता येईल अंतर्गत एक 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 याला जोडून आधी गणेश नाईक ज्यांना ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध पण आता रवींद्र चव्हाण काय वाटतं ठाण्यामध्ये किंवा एकूण एकनाथ शिंदे यांच्या मागे गणेश नाईक पालकमंत्री म्हणून तिकडे गेले तर त्यांनी तिथं आमसभा घेऊ नये जनतेचा दरबार घेऊ नये अशी याचिका दाखल केली बरं का किती भय आहे बघा म्हणजे राज्यातलाच तुमच्याच मंत्रिमंडळातला एक मंत्री जाऊन जनतेचा दरबार घेतो तो घेऊ नये विरोधात कोण जातं तर ते मिंद्या सेन्यांचे एक पदाधिकारी कोर्टात जातात त्यांना बंदी घाला म्हणून लोकशाही कळली का कळली का लोकशाही ही लोकशाही आहे आणि म्हणून तिथं अय रवींद्र चव्हाण असू द्या त्यात ते असू द्या त्यांचा तो एकच धंदा आहे भाजपचा देशभरातला अजेंडा आहे भ्रष्टाचार करा बलात्कार करा चोर करा व्यभिचार करा काही करा फक्त आमच्या पक्षात या क्लीन शीट पण मिळेल आणि समोरचा पक्ष खराब बरखास्त करतात एवढीच त्यांची भूमिका असते मला एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे काल परवाकडं बिहारमधल्या निवडणुका झाल्याचा निकाल निर्णय निकालही निकाल निकाल लागलेला आहे निकाल लागला जास्त शब्द चांगले निर्णय नको म्हणूया आणि त्या निवडणुकीच्या अगोदर एक तर ते दहा हजार रुपये देणं हा भ्रष्टाचार त्याच्या पलीकडं बिहारमध्ये यापुढे ज्या नोकऱ्या निर्माण होतील त्यामध्ये बिहारींना प्राधान्य दिलं जाईल असं स्वतः नितीश कुमार बाबू म्हणाले पहिलं त्याबद्दल बोला मग महाराष्ट्रात मराठी माणसाला प्राधान्य द्या म्हणणं हा गुन्हा कसा ठरू शकतो याचं उत्तर दिलं पाहिजे भाषावार प्रांत ज्या रचना झाल्यानंतर त्या त्या, त्या राज्यातील भूमिपुत्रांना प्राधान्य मिळालं पाहिजे ही भूमिका वंदनीय शिवसेना त्यातूनच सगळ्या लोकाधिकार समिती मग भारतीय कामगार सेना निर्माण झाल्या मराठी माणसाला ताट पाण्यानं जगायला शिकवणारे वंदनीय शिवसेना तो विविधतेमध्ये एकता आहे ना ती विविधता प्रांतीय आहे ती अस्मिता प्रांती आहे आणि ती प्रांती अस्मिता एकतेमध्ये येऊन राष्ट्रधर्म उभा करते मला असं वाटतं यावर मी अतिशय आणखीन वेगळं बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आदरणीय उद्धवजी निर्णय घेतील पक्ष स्वतंत्र आहे त्यांनी परवा मार्मिक उत्तर दिलाय आदरणीय उद्धवजींनी त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे आमचा पक्ष स्वतंत्र आहे साहेब दुसरीकडे मनसे आणि तुमच्या पक्षामध्ये जी चर्चा वॉर्ड निहाय सुरू आहे त्याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्क्यांचा दावा मनसेकडनं केला जातो मला माहिती नाही या, विषयावर मी बोलणार नाही ते माझं क्षेत्र नाही ते आदरणीय उद्धवजी आणि माननीय राजसाहेब एकत्र बसून ठरवतील बाकी जरी कोणी बोलण्याची गरज नाही त्या विषयाला चांगली आहे भूमिका आम्ही सोडलेली नाहीये भूमिका आम्ही सोडलेली नाहीये आणि भूमिकेमध्ये एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे पथ्य पाळलं पाहिजे सर्वसामान्य माणसं माणसं जेव्हा आपल्यामधून उभी असतात ना तेव्हा तुम्ही गोंधळ आपल्या नेत्याने निर्माण नाही करायला पाहिजे हे पथ्य जर पाळलं तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही तुमच्या बैठकीत बसा आणि सांगा चार भिंतीत बसून तुमचे निर्णय घ्या हे जर पक्षाच्या प्रमुखांना कळत नसेल तर मग कठीण आहे एवढंच सांगा